त्यांना अध्यक्ष बनवलेलं आहे.
हॅलो,
ज्यावेळेला कर्नाटकचं मुख्यमंत्रीपद देण्याची मागे वेळ आली होती त्यावेळेला त्यांना दलित असल्यामुळे त्यांना बाजूला सारलेलं होतं.
बाईट चालू आहे ना?
आता त्यांना ना इलाज म्हणून त्यांना पक्षाचा अध्यक्ष बनवलेला आहे. आता तो जो काँग्रेस पक्ष आहे तो काँग्रेस पक्ष सामना करण्याएवढ्या ताकदीचा तो राहिलेला नाही आहे. पण तरी ठीक आहे, काँग्रेस पक्षामध्ये अनेक लोक जे आहेत ते अनेक लोक मार्गदर्शक होत आहेत आणि नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे सर्वसमावेशक आहे. नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे सर्व जाती धर्मांना घेऊन जाणार आहे आणि विकासाच्या दिशेनं ते पुढे चाललेले आहे. जगभरामध्ये त्यांचं नाव आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण माननीय मोदीजींना साथ दिली पाहिजे अशी भावना अनेक पक्षातल्या कार्यकर्त्यांची आहे. आणि त्याप्रमाणेच अशोक चव्हाण यांना वाटलं की अशा वेळेला आपण बी जे पीसोबत जाणं अत्यंत आवश्यक आहे, मोदींच्या सोबत जाणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे ते योग्य वेळेला पक्षात बी जे पीमध्ये आलेले आहेत आणि त्यांना चांगली संधी मिळालेली आहे. त्यामुळे आमचा सामना एकट्या काँग्रेससोबत नाही. आम्ही तर आता ठरवलेलं आहे की या वेळेला आम्हाला चारशेपेक्षा जास्त जागा मिळतील असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि काँग्रेस ही चाळीस जागाही काँग्रेसला मिळणार नाही आहे. तिकडे ममता बॅनर्जी यांनी स्वतंत्र जागा लढवण्याचं जाहीर केलेलं आहे. दुसरीकडे अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा पंजाब दिल्लीमध्ये स्वतःच्या बळावर लढण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं इंडियामध्ये आता काही दम राहिलेला नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मोठ्या अजूनही काँग्रेस पक्षामधले बरेचसे आमदार, बरेचसे नेते अजूनही बी जे पीमध्ये येतील असा माझा विश्वास आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांचं जे नेतृत्व आहे ते अत्यंत मजबूत आहे. त्यांनी पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून अत्यंत चांगलं काम केलेलं होतं. आता डेप्युटी सी एम म्हणून त्यांचं काम अत्यंत चांगलं आहे आणि त्यामुळं Maharashtra तले अनेक लोक जे आहे हे बी जे पीमध्ये येत आहेत, ती अत्यंत समाधानाची बाब आहे. त्यामुळं अशोक चव्हाण यांचं मी स्वागत केलेलं आहे.
Thank you sir.